रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र के स्वाभिमान, महाराष्ट्र के अस्मिता जो उसको हम माफ नहीं करेंगे. कितनी बार भी वो ना घसेंगे, माफ नहीं कर सकते. और ये लड़ाई है, ये लड़ाई जारी रहेगी. महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये महाराजांचं दर्शन घ्यायसाठी आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. आणि आम्ही आज हुतात्मा चौकातून यासाठी सुरुवात केली की या संयुक्त महाराष्ट्राला बनवण्यासाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी हुतात्मा पत्करल्याने अभिवादन करून, कारण शिवछत्रपती महाराज आणि महाराष्ट्र वेगळा करता येणार नाही. तुम्ही मालवण जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील असलेल्या शिवछत्रपती महाराजांचा फक्त पुतळा नाही पडला, महाराष्ट्राचा स्वाभिमान खाली खेचण्याचं काम तुम्ही केलं, महाराष्ट्राची अस्मिता तुम्ही खाली खेचण्याचं काम केलं. मला महाराष्ट्राची जनता कधीही माफ करणार नाही. आणि ज्या तऱ्हेने निकृष्ट दर्जाचं काम झालं, दोनशे छत्तीस कोटीचं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट निघालं. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे.
भाजप भाजप प्रत्युत्तर आंदोलन करतो तुमच्या विरोधात.
लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. राजीनामा द्या. श्रीकांत शिंदेच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट मिळतं, दोनशे छत्तीस कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं. काय म्हणताय होम डिपार्टमेंट, काय म्हणतायत मुख्यमंत्री?
पंतप्रधानांनी माफी मागितल्यानंतर ह्या मुद्द्याचं राजकारण.
माफी मागून प्रश्न सुटणार आहे? तो आरोपी बाहेर आहे, आरोपी बाहेर. दोनशे छत्तीसचं कॉन्ट्रॅक्ट, सहा महिन्याचं त्या ठिकाणी काम, सहा फुटाची उंचीची परमिशन. काय चाललंय हे?
एकंदरीत अ, ताई, आता छत्रपतींच्या पुतळ्यावर तुम्ही गेटवे लाईट नाहीये ना.